नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
भरपूर शाळांची दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्यात मुलं जीव घेऊन वाचवतं का शिक्षण घ्यायचं असा प्रश्न उभा राहतो. त्याच्यावर आपलं महानगरपालिकेतर्फे आपण काय म्हणतो?
मालेगाव महानगरपालिकेच्या अंतर्गत शिक्षण मंडळामार्फत उर्दू शाळा आणि मराठी शाळा चालवल्या जातात. आता मराठी शाळांची संख्या बऱ्यापैकी कमी झालेली आहे, परंतु उर्दू शाळा आणि त्यातील विद्यार्थ्यांची संख्या ही समाधानकारक आहे. माझ्या इथं लक्षात आलेलं आहे की ज्या शाळेच्या इमारती आहेत त्या अतिशय जुन्या बांधकामात त्यांच्या आहेत आणि त्याचं देखभाल दुरुस्ती ही वेळेवर झालेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात काही शाळा गळणं किंवा ते शाळेला तारकुंपण नसणं, तिथं शौचालयाची व्यवस्था नसणं किंवा तिथं साफसफाई नसणं अशा गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहे. ही एक बाब. दुसरं, शाळा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये काही शिक्षक पर्यायी शिक्षक देऊन कमी पगारामध्ये असंही करतात, असंही कानावर आलेलं आहे. आणि यावर्षीची शाळा सुरू झाल्यानंतर त्या शाळांची पाहणी करून या गोष्टी थांबवणं असं माझ्या विचारात होतं. तथापि शाळा आता सुरू झालेल्या आहेत, परंतु यापुढील काळामध्ये या असे पर्यायी शिक्षक जे देतात ही बाब कमी व्हावी आणि विद्यार्थ्यांना आपल्या मूळ शिक्षकाकडून चांगलं शिक्षण मिळावं याची तजवीज मी पुढील काळामध्ये त्या मुख्याध्यापकांची बैठक घेऊन शिक्षकांना सांगून करून घेणार आहे आणि निश्चितच या बाबतीमध्ये सुधारणा होईल अशी माझी धारणा आहे. की जे शाळेची काही इमारती आहेत, जे काही इमारती चांगल्या जरी असतील परंतु काही इमारती निश्चितच तिथं अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या गैरसोयी आहेत त्यासाठी त्या शाळांना बजेट देऊन टप्प्याटप्प्यानं, म्हणजे जिथं शौचालयाची व्यवस्था आवश्यक असेल ती किंवा जिथं शौचालय आहेत पण कंपाऊंड वॉल नाहीत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी ती, आणि तिथं नियमित साफसफाई होईल. विद्युत व्यवस्था काही ठिकाणी जर आवश्यक असेल, कारण बऱ्याच ठिकाणी कॉम्प्युटर देऊन म्हणा किंवा डिजिटल शाळा करण्याचा आमचा संकल्प आहे, तर ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत शाळांच्या त्या पूर्ण करण्यासाठी यावर्षीच्या बजेटमध्ये आपण तरतूद ठेवून ती कामं होतील यासाठी माझा प्रयत्न राहील.
तर बजेट वर्षभराचा त्याच्यामध्ये आपण किती खर्च शिक्षण विभागावरती करतो?
ते आता लेखा विभागाकडून ती माहिती घ्यावी लागेल की बजेटला किती तरतूद ठेवली, परंतु तरतूद कमी असेल जास्त असेल ती कमी किंवा वाढ करण्याचा अधिकार प्रशासकाला आहे आणि त्या दृष्टीनं नोव्हेंबरमध्ये जे रिकन्सिलिएशन होतं बजेटचं त्यामध्ये ती दुरुस्ती करता येते. त्यामुळं बजेट आता किती ठेवलं असलं तरी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करण्यासाठी जे काही बजेट लागेल त्याची तरतूद महापालिकेमध्ये कार्यकर्त्यांकडून आलेली आहेत आणि त्या दृष्टीनं हे जे हजेरीवर असणारे जे सुपरवायझर वगैरे असतील, महानगरपालिकेचे कायमस्वरूपी असतील किंवा मानधनावर, त्यांच्या बदल्या करण्याच्या सूचना मी आस्थापना विभागाला दिलेल्या आहेत आणि त्या 4 ते 5 दिवसामध्ये त्या लोकांच्या बदल्या होतील.